36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. छत्रपती संभाजीनगर येथे 13 जुलै रोजी जरांगे पाटील यांची शांतता रॅली निघाली होती. यावेळी शिवभक्त, भीमशक्ती चालक मालक संघटना आणि मॉर्निंग ग्रुप यांच्यातर्फे 50,000 चहा, 150 किलो साखर, 600 लिटर दूध आणि 10 किलो चहापत्तीची चहा तयार करून सर्वांना वाटप करण्यात आले. जरांगे पाटील यांची रॅली सकाळी सुमारे 11 वाजता सुरुवात झाली तर क्रांती चौक येथे संध्याकाळी 8च्या दरम्यान पोहोचली होती. यावेळी सांगितलंय की मी 20 तारखेला परत एकदा उपोषणाला बसणार आहे आणि पुढील मार्ग ठरवणार आहे. 288 उमेदवार पाडायचे की उभे करायचे व मुंबईला कधी जायचं तेही तारीख निश्चित करू आणि पुढील मार्ग मोकळा करू. तोपर्यंत सरकारला वेळ आहे की मराठा बांधवांना सगळे सोयरे प्रमाणपत्र द्यावं, ही मराठा बांधवांकडून सरकारला परत एकदा विनंती करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित सर्व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मराठा बांधव उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्यम गवळी, कन्नड.